मंत्री Hassan Mushrif kolhapur जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याच्या आता तयारीत आहेत आणि मंत्रिपदामुळे इतर कामकाजाला न्याय देता येत नाही, तसंच एकाच घरात दोन पदं नको असं वक्तव्य त्यांनी सांगलीतल्या एका कार्यक्रमात केलेलं आहे. तेव्हा कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाच्या अध्यक्षपदी नावेद मुश्रीफ यांची निवड झाल्यानंतर आता मुश्रीफांनी कोल्हापूर जिल्हा बँकेचं अध्यक्षपद सोडण्याचा विचार केलेला होता. गेल्या अनेक वर्षांपासून Hassan Mushrif हे बँकेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवडून येत होते. मुश्रीफांनी बँकेचा कारभार सुधारून अडचणीमध्ये असलेल्या कोल्हापूर जिल्हा बँकेला बाहेरही काढलेलं आहे.
असतील जिल्हा मध्यवर्ती बँकेचा तरी मग सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष काम करण्याची संधी मला मिळाली. आजही मी मंत्री जरी असलो तर त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी चेअरमन आहे. मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत नाहीत म्हणून सोडत नाही. कारण परवा माझ्या मुलाला गोकुळा चेअरमन केल्यावर म्हटलं बा आता मी सोडतो, तुम्ही घ्या कोणतरी, तर ते काय द्यायला घ्यायला तयार नाही. खरं येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे. कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे तिकडे लक्ष द्यायला मिळत नाही. आपलं जे काम आहे जर आपल्याला नीटपणाने चोखपणाने करता आलं नाही तर मनामध्ये अस्वस्थता तयार होते.
Zee चोवीस तास.